हाय, हॅलो, नमस्कार. मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आता वाजले 4 आणि माझी संध्याकाळची कामं म्हणजे झाडू, भांडी वगैरे लावून झालेत, झाडू मारून झालं आहे, कपड्यांच्या घड्या वगैरे घालून घेतल्या. आता मी चाललेली आहे पिल्लूच्या स्कूलमध्ये, कारण आज पिल्लूची पिकनिक होती आणि म्हणजे घ्यायला आलेली स्कूलची बस, परंतु आता सोडवायला येणार नाही, त्याच्यामुळं मला जायचं आहे. तर मी आता रेडी झाले आणि 10-15 मिनटामध्ये मी लगेच निघते. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. स्कूलमध्ये गेल्यानंतर 10-15 मिनिट थांबले की लगेचच बस आले आणि पिल्लू मला लांबूनच दिसला आणि हाय करत होता, त्याच्यावरून थोडंसं शूट घेतलं. कसं होतं एक्सपिरियन्स? आवडलं? खुश? आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी, 7 वाजले आणि मी स्वयंपाकाला लागलेली आहे. तर या इथं मी बनवणार आहे ओल्या वाटाण्याची रस्सा भाजी, ज्वारीची भाकरी. तर आता मी पहिलं स्वयंपाक बनवते. तर स्वयंपाकामध्ये आणखीन साधी खिचडी देखील बनवावी लागेल, कारण पिल्लूची तब्येत थोडीशी डाऊन वाटायला लागली, कारण तो आज पिकनिकला गेला होता आणि दिवसभर थकला पण असेल, त्याच्यामुळे कदाचित तो सुकलेला दिसतोय. परंतु मग त्याच्यासाठी साधी खिचडी, आमच्यासाठी भाजी भाकरी, असा आजचा आमचा रात्रीच्या जेवणाचा बेत असणार आहे. तर या ठिकाणी आता मी भाजी बनवायला टाकलेली आहे आणि भाकरी गरम गरमच करायच्या आहेत, कारण यांना यायला थोडासा वेळ आहे. तर तोपर्यंत मी आता जरा वेळ बसते. इकडं पिल्लू बसलेला आहे. तर आजचा व्हिडिओ असा होता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.